कोल्हापुरातल्या शियेमध्ये झालेल्या दहा वर्षीय मुलीच्या हत्येचं गूढ उकललंय. दहा वर्षीय मुलीवर नातेवाईकानंच अत्याचार करून हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. मुलीच्या मामीच्या सख्ख्या भावानं अत्याचार करून ही हत्या केली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी आरोपीचा शोध घेतलेला आहे आणि नातेवाईकानंच हत्या केल्याचं समोर आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. शेखर पाटील आपल्याला अपडेट देत आहेत. शेखर, हे सीसीटीव्ही फुटेज मिळालं होतं याची माहिती होती, मात्र पोलिसांनी इतक्या कमी वेळामध्ये गूढ उकललेलं आहे या घटनेचं.
नम्रता, अगदी बरोबर आहे. अवघ्या सहा ते सात तासांमध्ये या गुन्ह्याचा छडा जो आहे तो कोल्हापूर पोलिसांनी लावलेला आहे. जो संशयित आरोपी आहे तो या चिमुकलीच्या नातेवाईकच आहे. खर तर तिच्या आईच्या वहिनीचा सख्खा भाऊ, म्हणजे जवळपास या सगळ्या प्रकरणामध्ये सहा तास जे आहे ते पोलिसांना या संशयित आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी लागले. जे सीसीटीव्ही फुटेज हाताला लागले होते त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये चेहरा जो आहे तो पूर्णपणे स्पष्ट दिसत नव्हता आणि म्हणूनच पोलिसांना जो आहे तो वेळ जो आहे तो या तपासामध्ये लागत होता. मात्र अखेर या गुन्ह्याचा छडा जो आहे तो कोल्हापूर पोलिसांनी लावलेला आहे. यामध्ये एका आरोपीला जो अटक देखील करण्यात आली. जो या संशयित आरोपी आहे तो या चिमुकलीचा नातेवाईकच असल्याचं समोर आलं.
बर
त्यामुळे नक्कीच एक काही वेळातच पोलिसांनी या घटनेचा छडा लावल्यामुळे नागरिकांमधून देखील या सगळ्या घटनेनंतर आता समाधान व्यक्त करताना पाहायला मिळते. नम्रता.
शेखर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.